बघा, एका दंडगोलाकार विहिरीची खोली 14 मीटर व त्रिज्या 250 सेंटीमीटर आहे. विहिरीच्या आतील पृष्ठभागास सिमेंट व वाळूचा लेप लावण्यासाठी दर चौरस मीटरला 100 रुपये प्रमाणे एकूण किती खर्च येईल असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल असतात, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं विचारलेले असतात. हा प्रश्न सोडवत असताना आता विहीर म्हणजे काय आहे, एक प्रकारचा दंडगोल आहे लेकरांनो, दंडगोल. This is the figure of दंडगोल. आणि दंडगोलाचं क्षेत्रफळ, गोष्टी लक्षात घ्या, दंडगोलाचं क्षेत्रफळ म्हणजे एरिया काढण्यासाठी आम्ही सूत्र वापरतो 2 पाय आर आणि एच. हे काही महत्वपूर्ण सूत्र असतात, हे पाठ करा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी प्रस्तुत सूत्राचा अवलंब करायचा सर. मग आता या विहिरीचं क्षेत्रफळ असा शब्द इथं मांडा की बाबा या विहिरीचं क्षेत्रफळ किती, या विहिरीचं क्षेत्रफळ आणि काढण्यासाठी 2 पाय आर हे सोपं. आता 2 म्हणजे काय, 2चे 2 जसेच्या तसे मांडा. पायची किंमत 22 सप्तमांश आणि आर प्रश्नामध्ये त्रिज्या सेंटीमीटरमध्ये, तर खोली म्हणजे उंची. काही भौमितिक शब्द असतात समानार्थी, खोली म्हणजे उंची असते, लक्षात घ्या. खोली म्हणजे काय, उंची. जाडी म्हणजे काय, रुंदी. अंतर म्हणजे काय, लांबी. हे काही भौमितिक समानार्थी शब्द पक्के पाठ करा. हे आर म्हणजे रेडियस, त्रिज्या. इथं त्रिज्या त्या विहिरीची सेंटीमीटरमध्ये, तर विहिरीची खोली म्हणजे उंची मीटरमध्ये दर्शवली. हे एकक सारखे करा. आर म्हणजे काय असते तर त्रिज्या. ही दर्शवलेली त्रिज्या म्हणजे 2.5 मीटर.
250 सेंटीमीटर म्हणजे 2.5 मीटर. एका मीटरमध्ये लेकरांनो 100 सेंटीमीटर असतात, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे. एखाद्या वेळेस तुम्ही वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा देता, PSI, sale tax officer, police तलाठी, ग्रामसेवक, सरळ सेवा आदी आदी. हे बारीक चिरीक गोष्टी सर वेगवेगळ्या अशा आम्हाला माहीत असलेल्या का अशा लेंदी करून सांगतात, तर आमचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधले लेकरं सुद्धा त्या स्वरूपानं आम्हाला कुठेतरी मोठं व्हायचं या स्वरूपानं अभ्यास करत असतात. आम्हाला वर्गामध्ये अशा पद्धतीचे काही डाऊट विचारत असतात, म्हणून मी त्यांच्या मयेपोटी हे सांगत असतो. लक्षात घ्या. आता हे 250 सेंटीमीटर आरच्या ठिकाणी मांडली ही त्रिज्या. खोली म्हणजे काय, तर ही सूत्रामधलं हे एच म्हणजे हाईट, ही 14 इथं मांडली. लेकरांनो हा भाग जातो 2 न, पुढं उरलं काय सर, तर 2 सोबत गुणीला 22 गुणीला हे 2.5, त्याच्यासोबत आता परत 2. आता हा गुणाकार करा, 22 गुणीला 2 44, हा गुणाकार करा 5, आता हा गुणाकार करा 5 चौक 20 2, 5 चौक 20 आणि 2 22, म्हणजे 220 चौरस मीटर हा त्या कामाचा म्हणजे वाळू आणि सिमेंटचा जो लेप द्यायचा ते एकूण काम सापडलं आम्हाला 220 चौरस मीटर. आता ते काम करण्यासाठीचा खर्च आहे दर चौरस मीटरला 100 रुपये. तर हा एकूण खर्च किती, म्हणून इथं 100 न गुणायचं लेकरांनो. हे 2 शून्य अगोदर घेऊन ठेवतात वाघ सर, आणि आता फक्त लिहायचे 220, म्हणजे हा तो एकूण खर्च 22,000. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. दंडगोल ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.